कुठं होतास एवढा वेळ?
ट्युशनला गेलतो.
फालतू पोरांसोबत रील काढत हिंडालेस बोंबलत. हे चालू आहे तुझी ट्युशन. हे नवरा असला एक आणि धड तू पण नीट नाहीस. हे सगळं शिकवतात तुला ट्युशन मध्ये? हा, इंस्टाग्रामचे रील्स मी पण बघते बाळा. हो घरात. ही पोरगी आवडते तुला?
नाही का आई.
मग लाईक केलंयस, कमेंट पण केलंयस, सगळ्या पोरींचे व्हिडिओ लाईक करतोस तू. इंस्टाग्राम हाय माझ्याकड, सगळं बघितलंय मी. हे जेवणाचे व्हिडिओ आहेत का नाही, मी अशी बनवली असती. हे जर असलं आमच्या टायमाला असतं का नाही, मी लय मोठी झाली असती आणि लय पैसा कमवला असतं. हे बघ बाळा, सलमान खान लग्न करला लय.
अगं आई, खोटं आहे ते.
खोटं कसं असतंय लग्न करला ते?
नाही नाही, खोटं आहे ते.
अरे बातमी खोटी नसते रे बाळा.
काय झालं का आई, एवढं नाराज का बसलेस?
कालपासून दहा पंधरा रील्स पाठवले तुला, बघितलास तू? हा, असं नाही की आई आपली काय तर कामाचं रील पाठवली बघावं, हाय का असं काय तुला?
ए देवा, यांना मोबाईल कोण घेऊन दिलं रे?
उठतोस काय ना आता? अगं आई माझी कंबर.
काय झालं आई?
अरे कंबर दुखायल्या.
तू राहू दे, तू जा, बस जा, मी लोटून करतो, जा. चल का आई, दवाखान्याला जाऊ.
नको रे बाळा, काय एवढ्या एवढ्या छोट्या छोट्या गोष्टीला दवाखान्याला जायचं.
कंबर राहिली?
दुखायल्या.
बरं राहू दे, मी करतो, जातो. या आई लोकांचं काय प्रॉब्लेम आहे काय माहित, एकतर दवाखान्याला पण जात नाही आणि दिवसभर.
एवढी कंबर दुखायल्या माझी, कुणाला सुद्धा माझ्यावर क्यू दया माया येत नाही. कोणतरी येऊन माझी मदत करावं, कुणालाच माझी काळजी नाही एवढी सुद्धा.
मला फक्त एवढंच सांगायचं आहे, दवाखान्याला जायला काय अडचण आहे?
छोट्या मोठ्या गोष्टीला काय दवाखान्याला जायचं? डॉक्टर लोक नुसतं पैसे काढायला बघतात आणि गोळ्या खाऊन खाऊन किडनी खराब होत्या. व्हॉट्सअपवर बघितलंय मी.
आई.
धर बाबा, तुझं एक मध्ये मध्ये असते.
आई.
कंबर आहे. आई ग, आता माझी कंबर दुखायली तुझ्या नादात. घरात का मी एकटाच आहे काय? सांग की जा तुझ्या नवऱ्याला.